आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बी एस सी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. B S C the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावेळी विरोधकांचा गदारोळ. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं आज देशाच्या संसदेत दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीसमोर अभिभाषण झालं. या भाषणात राष्ट्रपतींनी देशाच्या विकासाचा, मोदी सरकारने केलेल्या विकास कामांचा आणि राबवलेल्या उपक्रमांचा आढावा घेतला. त्याचवेळी राष्ट्रपतींनी सी ए ए, कलम तीनशे सत्तर, नुकत्याच संपलेल्या लोकसभा निवडणुकांचे निकाल, नीट परीक्षा पेपर लीक प्रकरण अशा अनेक मुद्द्यांवरही भाष्य केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा देशात स्थिर सरकार आल्याचं राष्ट्रपतींनी म्हणताच विरोधकांनी मात्र आरडाओरडा करत आक्षेप नोंदवला, तर सत्ताधाऱ्यांनी बाकं वाजवून समर्थन दिलं. या प्रकारामुळे विधिमंडळात चांगलाच गदारोळ माजला होता. कर्नाटकाच्या शिष्टमंडळाची महाराष्ट्रातील कन्नड शाळांना भेट. कर्नाटकात मराठी शाळांवर अन्याय करणाऱ्या कर्नाटक सरकारने आता महाराष्ट्र सरकारच्या नावाने बोटे मोडण्यास सुरुवात केली आहे. सीमाभाग विकास प्राधिकरणाच्या प्रमुखांसह अनेक नेत्यांनी महाराष्ट्रातील कन्नड शाळांना भेट देऊन तेथील कन्नड शाळांची अवस्था दयनीय असल्याचा आरोप केला आहे. यापेक्षा वाईट स्थिती कर्नाटकातील मराठी शाळांची आहे, याकडे मात्र पद्धतशीरपणे दुर्लक्ष केले आहे. महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील कन्नड शाळांमध्ये काम करणाऱ्या अनेक शिक्षकांना कन्नड भाषा येत नसल्याचा दावा त्यांनी केला आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या सूचनेनुसार या संस्थेचे अध्यक्ष सोमण्णा बेविनमरद, सचिव प्रकाश मत्तीहळ्ळी आणि जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह शिष्टमंडळाने बोरागी, करजगी, भेवरगी, बालगाव, अंकलगी, साख, रावळगुंडीहळ्ळी येथील कन्नड शाळांना भेट देऊन पाहणी केली आहे.
सतीश जारकीहोळी यांना मुख्यमंत्रीपदासाठी शेतकरी संघटनांचा आग्रह. जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनाच मुख्यमंत्री करा अशी मागणी विविध शेतकरी संघटनांच्या माध्यमातून पुढे आली आहे. अलीकडे कर्नाटक राज्यात काँग्रेस पक्षाचे अस्तित्व संपत आले होते, त्यावेळी शेतकरी त्यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत हे लक्षात घेऊन तसेच बेळगाव ही कर्नाटकाची दुसरी राजधानी आहे हे सिद्ध करण्यासाठी सतीश जारकीहोळी यांना मुख्यमंत्री करावे अशी मागणी शेतकरी संघटनांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा राष्ट्रीय रयत संघाचे नेते प्रकाश नायक यांनी दिला. या संदर्भात गुरुवारी सकाळी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. त्यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा लक्षात घेऊन राज्य सरकारने आता मुख्यमंत्रीपद जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांना देण्यात यावे असा आग्रह धरला आहे. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याची जय्यत तयारी. आषाढी वारीसाठी श्री संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळ्याला शुक्रवारी प्रारंभ होत आहे. या पार्श्वभूमीवर संस्थानाने जय्यत तयारी केली आहे. पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांना पिण्याचे स्वच्छ पाणी, आरोग्य सेवा आणि पावसापासून संरक्षण मिळावे यासाठी संत तुकाराम महाराज संस्थानने विशेष काळजी घेतली आहे. पालखी सोहळ्यातील चांदीचा रथ अब्दागिरी यांना पॉलिश करण्यात आले आहे. पालखी सोहळ्यात तीनशे त्रेसष्ट दिंड्यांची नोंद झाली आहे. पालखी मार्गावर भाविकांना विविध सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी पाणी, आरोग्य, वीज, रस्ते विभागाशी पत्रव्यवहार झाला आहे. पालखी मार्गावरील अन्नदानासाठी लागणारे साहित्य खरेदी केले आहे. टाळ, मृदुंग, पखवाज व वीणा पूजेच्या साहित्याची खरेदी करण्यात आली आहे अशी माहिती संस्थानतर्फे देण्यात आली आहे. लालकृष्ण आडवाणी रुग्णालयात दाखल. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणी यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना दिल्लीच्या अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेत उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. शहाण्णव वर्षांच्या आडवाणी यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले जाते. तीन महिन्यांपूर्वी लालकृष्ण आडवाणी यांना केंद्र सरकारने भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने गौरविले आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांच्या घरी जाऊन हा पुरस्कार प्रदान केला होता. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि लालकृष्ण आडवाणी यांचे कुटुंबीय उपस्थित होते. त्यांच्या प्रकृतीसाठी देशभरात प्रार्थना करण्यात येत आहे. मनपाकडून कावीळ आणि डेंग्यूबाबत जागृतीस प्रारंभ. शहरात कावीळ आणि डेंग्यूचे रुग्ण वाढत आहेत. त्यामुळे महापालिकेने खबरदारीसाठी जागृती, तपासणी आणि फॉगिंगची मोहीम सुरू केली आहे. लोकांना या रोगापासून बचावासाठी आवाहन करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसात कावीळ आणि डेंग्यूचे रुग्ण वाढले आहेत. ठिकठिकाणी पावसाचे पाणी साचून राहिले आहे. तसेच दूषित पाण्याच्या पुरवठ्यामुळे अनेक ठिकाणी रुग्ण वाढले आहेत. त्यामुळे महापालिकेने जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून रस्त्यावर अन्नपदार्थ विकणाऱ्या विक्रेत्यांना देखील विविध सूचना करण्यात आल्या आहेत. यापूर्वी दोन दिवसात अनगोळ, भाग्यनगर, वडगाव, शहापूर, आझमनगर, ऑटोनगर, गांधीनगर, कणबर्गी भागात पाहणी करून विविध सूचना करण्यात आली आहे.
ठिकठिकाणी फॉगिंग देखील करण्यात आले आहे. मनपा आयुक्त अशोक दुडगुंटी यांच्या सूचनेनुसार आरोग्य अधिकारी डॉक्टर संजीव नांद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम सुरू झाली आहे. टॅक्स प्रॅक्टिशनर्स संघटनेतर्फे आमदार अभय पाटील यांचा सत्कार. टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनतर्फे आयोजित जी एस टी व इन्कम टॅक्स विषयावरील चर्चासत्र मंगळवारी पार पडले. टिळकवाडी येथील गोगटे कॉलेज ऑफ कॉमर्सच्या के के वेणुगोपाळ सभागृहात हा कार्यक्रम झाला. सी ए जस्टिन क्रिस्टोफर यांच्या हस्ते चर्चासत्राचे उद्घाटन झाले. यावेळी अध्यक्षस्थानी टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष जितेश कब्बूर हे होते. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष श्रीधर पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे औचित्य साधून आमदार अभय पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना आमदार अभय पाटील यांनी संघटनेसाठी बुडातर्फे भूखंड व आमदार फंडातून दहा लाख रुपयांचा निधी देण्यात येईल अशी माहिती दिली.
बेळगाव दक्षिणच्या उपनोंदणी अधिकारीपदी आनंद बदनिकाई यांची नियुक्ती. बेळगाव दक्षिण विभागातील उपनोंदणी कार्यालयासाठी आता पूर्णवेळ उपनोंदणी अधिकारी मिळाले आहेत. आनंद बदनिकाई यांनी मंगळवारी उपनोंदणी अधिकारी म्हणून अधिकारपदाची सूत्रे हाती घेतली. लोकसभा निवडणूक काळात सदर कार्यालयात विष्णुतीर्थ यांची उपनोंदणी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती. तथापि ते एकतीस मे रोजी निवृत्त झाल्यानंतर या कार्यालयात पूर्णवेळ उपनोंदणी अधिकारी नियुक्त झाले नव्हते. याच कार्यालयातील प्रथम दर्जा सहाय्यक सचिन मंडेद यांची प्रभारी उपनोंदणी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. गेले काही महिने ते प्रभारी उपनोंदणी अधिकारी म्हणून काम पाहत होते.
मनपामध्ये स्थायी समिती निवडणुकीची तयारी सुरू. महानगरपालिकेत दिनांक दोन जुलै रोजी स्थायी समिती निवडणूक होणार आहे. त्यासाठी कौन्सिल विभागाकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. महापालिका सभागृहात आसन व्यवस्थेची तयारी करण्यात येत असून त्यासाठी आवश्यक खबरदारी देखील घेण्यात येत आहे. प्रादेशिक आयुक्त संजीव शेट्टण्णवर यांनी महापालिकेच्या चारही स्थायी समिती निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर केले आहे. त्यामुळे महापालिकेच्या कौन्सिल विभागाकडून तयारी करण्यात येत आहे. महापालिका सभागृहात मतपेट्या मांडण्यात आल्या असून नगरसेवकांच्या आसन व्यवस्थेची तयारी करण्यात आली आहे. महानगरपालिका सभागृहात भाजपकडे स्पष्ट बहुमत आहे. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. मात्र शिष्टाचारानुसार कौन्सिल विभागाने आपली तयारी पूर्ण केली आहे. सेंट्रल हायस्कूलमध्ये पालक मेळावा संपन्न. मराठा मंडळ सेंट्रल हायस्कूलमध्ये आठवीच्या विद्यार्थ्यांचा पालक मेळावा नुकताच संपन्न झाला. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक विश्वनाथ हसबे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून निवृत्त शिक्षक बी एन तोराळकर उपस्थित होते. प्रारंभी ईशस्तवन व स्वागतगीत सादर करण्यात आले. प्रास्ताविक पी बी मास्तीहोळी यांनी केले. सरस्वती प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांनी केले. त्यानंतर साई साळुंखे, मोहित चौगुले या विद्यार्थ्यांनी तर पालकांच्या वतीने प्रभाकर पाटील, परशुराम मोदगेकर, शिवाजी कित्तूर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. D T Sawant, K C Paneri यांनी शाळेची शिस्त व अभ्यासक्रम यांच्याबद्दल माहिती दिली. सूत्रसंचालन रेश्मा राक्षे यांनी केले. वृषाली नंदीहळ्ळी यांनी आभार मानले.
रोटरी दर्पणतर्फे यरगट्टीत रोप लागवड. रोटरी क्लब ऑफ बेळगाव दर्पणतर्फे यरगट्टी भागात रोप लागवड करण्यात आली. यरगट्टी येथील सौर ऊर्जा प्रकल्पालगत रोटरी दर्पणच्या पदाधिकाऱ्यांनी विविध प्रजातींच्या रोपांची लागवड केली. अध्यक्षा कोमल कोळीमठ यांनी रोप लागवडीचा उद्देश सांगितला. सचिव advocate Vijayalakshmi Mannikeri, event chairman Kaveri Karur यांच्यासह सदस्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला होता.
प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये डेंग्यू प्रतिबंधक लसीकरण मोहीम. डेंग्यू विकारापासून बचावासाठी खबरदारीचा उपाय म्हणून प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये लस वितरण मोहीम राबविण्यात आली. आमदार अभय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नगरसेवक नितीन जाधव यांच्या नेतृत्वात गवळी गल्ली येथे हा उपक्रम राबविण्यात आला. या मोहिमेअंतर्गत या परिसरातील नागरिकांना डेंग्यू प्रतिबंधक लस वितरित करण्यात आली. आमदार अभय पाटील यांच्या हस्ते लसीकरणास प्रारंभ करण्यात आला. नागरिकांनी मोठ्या संख्येने या लसीकरणाचा लाभ घेतला. यावेळी संयोजनासाठी समीर गवळी, रूपसिंग भवानी आणि इतर सदस्य उपस्थित होते.